Hi guys, welcome to my blog. तर आम्ही आज आलोय शेतात. जरासं काम आपल्याला लावणी पण आहे.
बघू शकता.
लावणी नाही पाहिजे. काय करूया, बॅक टू तिकडून जाऊया. काय करूया, विषय हार्ड आहे, विषय हार्ड होणार खरं. तर आज आम्ही शेतात आलो आणि वडा खायलेत पोरं. बोट बनेगा कोण खा तू वड. आधे तर सेम रेनकोट आहे ना तुमच्या का?
अरे बट नाही.
हा
मी छत्री घेऊन जातो शाळेला.
छत्री घेऊन जातोय त्यो. शाळा जवळ आहे ना तिची.
घेऊन दे की मला. तुझ्या बाबांचा घालून आलो तोपर्यंत.
द्या दे की रे अद्वैत, असं का पाऊस आहे दे की. अरे दे अद्वैत. महादेव श्रावण चालू होणार काय भानगड तुझी? इकडे की जरा, इथं बस, इथं बस लवकर इकडे. श्रावण धरायचं म्हणून ते तुला पिंपल उठा लागल्या, लक्षात ठेव. श्रावण धरायचं गप. काय ॲलर्जी नव, मटणं खाऊन झाले ते पार्ट्या करून.
ती अलर्जी आहे कसली. अरे ते अरे मटण आणि सांगितलंय बारक्या पोरात होतच नाही.
बघ मी दहा दिवस झालो नॉनव्हेज, दहा दिवस झालो नॉनव्हेज खाय नाही मी अजून. काल काय तिकडे जाऊन आल्यापासून. बघा चिखल केवढा आहे, चिखल कसा आहे चिखल. बॉट बॉट आता मस्त खाऊन आलाय. काय काय म्हणजे हार्ड आहे बॉटचा हार्ड. यायला का चालायला? चालाय आले काय? जॅकेट घालशी का नाही? जॅकेट नव चल उडाला अंगावर. बघा लावणी चालू आहे इथं, रोपाई सगळी. ये हा जाओ बॉट. काढले काढले. हम्म पडला की राड डायरेक्ट.
कापले नाही.
काय बी सांगते, पायात दिसत नाही होय ते. मी कसं तुडू पिंडी. अशा पद्धतीने खावत्यात आत. हा काय आलं दिसतात की यांची तोंड. तर सगळं लावलेलं आहे बघा त्या साईडला. ही लावणी केली इकडं.
अहो, त्याच्यावर दिसते का त्याच्यावर दिसतंय?
त्याच्यावर दिसते यार.
होय.
मग तुमचं येणार आता युट्यूबला.
त्याला मोबाईलच बघायला पाहिजे.
कोण मग तुमचं काढा नको शूटिंग, मग नंतर मी करणार.
तू असं होय.
मग नंतर माझा हात राडले राड झाले, तुम्ही काय काम करणार आहे?
मग मग
मग शूटिंग करा गावणार नाही मला. आता तुमचं पहिला काढूया.
हा हा.
नाही तुम्ही
नाही नवरे.
व्हिडिओ मध्ये या नाही, टीव्हीवर येणार तुम्ही आता डायरेक्ट.
होय.
मग
अगं सिरियल करायला हवं आम्ही दोघी.
होय.
होय, टीव्ही येणार तुम्ही आता.
मग कामाला घेणार का तिथं?
हा मग येणार की
कामाला घेणार का टीव्हीवर?
अगं सिरियल आता सिरियल करणार आम्ही.
होय ग, सिरियल सांगा होय.
गावाकडच्या गोष्टी,
गावाकडच्या गोष्टी म्हणते युवा.
आता हे ते होय ते गावाकडच्या गोष्टी.
मग
गावाकडे काय काय असतं ते दाखवा.
हा हा.
हा चालतं चालते, करतो करतो कॉल.
पॉवर टेलर फिरवत आहे बघा. पॉवर टेलर हे बघा आला. पॉवर टेलर घेऊन तुम्ही हे बघा, तुम्ही पॉवर टेलर घेऊन जाय. आता करत आहे बघा पॉवर टेलर.
मग अष्टम तुला कसं वाटतं इथं येऊन? हा बोल की रे, कसं वाटते तुला इथं येऊन?
हम्म कंटाळा.
कंटाळा आला एवढ्यात? चल अजून लई काम आहे प्रो.
तर त्या उप्यातलं झाले, आता या उप्यात झाले.
तो उपा संपला आता, यो उपाय
तीन
त्या उप्यात तो उपा झालेला आहे मागचा, आता आम्ही ह्या उप्यात आलो ना, असं टाकायचं. अरे अद्वैत व्हिडिओ काढायला वे, काम बिम कर की जरा.
झालं. खोट खोट बोलायचं नाही.
कुठले उठ उठ, अंगावर दे, भिजवा त्याला, चिखल राड करा जरा त्याला.
पाडी
होय, आता लहान होता, आता घोडा आलाय. हसते तो की.
नाही तर बरोबर आहे.
गार पाणी आहे तिथं, गरम पाणी आहे. अरे इथं बघ,
साठवलं पाण्यातल्या ती वाहतं पाणी आली.
तेच तुला सांगावलं रे, तिथं गरम पाणी आहे, इथं गार पाणी आहे.
हम्म कारण की ते वाहत आहे, हे साठवलं आणि ऐ गच ऐ ग
ओ my God, मला माहित होतं ना. चतुर चतुर पक्षी. तोंड जग झाले तुझं.
तू मारलास.
काम काय मारलं? लात मारू का अशी?
अरे
घास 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 तू पाहिजे गिफ्ट कसलं पाहिजे?
Smart watch.
कस का खरं का देऊ का देऊ का खरं देऊ का देऊ
Smart watch. हा स्मार्ट वॉच.
का खरं देऊ का देऊ?
लाईक केले.
लाईक केलं मग you be like करतोय आमचा, मग याला देऊ स्मार्ट वॉच. हा हा अरे अभी इतना बड़ा यूट्यूबर नहीं बना रहे मैं, बनेगा तब देगा ना बारो. काजी काय को करताय. ब्लॉग जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मला ते मुलगा डिमांड काय करत होता माहिती आहे का? तो ॲक्च्युली मला एक स्मार्ट मला आलो, मी शेताकडनं आलो आणि मला म्हणतो एक मला वॉच पाहिजे आहे. मी म्हटलं हॅ गिफ्ट गिफ्ट वॉच पाहिजे आहे ते पण स्मार्ट वॉच. म्हणलं का पाहिजे का पाहिजे सांगा नाच ते मला का पाहिजे ह्याव त्या. म्हणलं बरं ठीक आहे म्हटलं. त्याला म्हटलं मी अजून म्हटलं मोठा युट्यूबर झालो नाही, झालो तर शंभर टक्के देतो म्हटलं, काय प्रॉब्लेम नाही म्हटलं. चला व्लॉग जर आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा हा व्लॉग कसा झाला आहे. आणि भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye. Finally आम्ही आलेलो आहे पायनं झाडात. बघा विषय हार्ड आहे इथं. कसं झाड मनाली फील आहे मनाली. केवढी मोठी झाड आहेत बघा, केवढ्या वरती पर्यंत आहे बघा ते. विषय हार्ड आहे इथं. भुलभुलैया पोरं फोटो काढायला तिथं.